Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. शेतातील आखाड्यावर खोलीमध्ये ठेवण्यात आलेल्या गुळाचे डाग अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची घटना शिवणखेड शिवारात दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली. याबाबत अहमदपूर पोलीस ठाण्यात रविवारी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सांगितले की फिर्यादी राजाराम उद्धवराव पोलावार, वयवर्ष त्रेसष्ट, राहणार शिवणखेड, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांच्या शेतातील आखाड्यावर असलेल्या खोलीत गुळाचे डाग ठेवण्यात आले होते. दरम्यान सत्तावीस एप्रिल रोजी अज्ञात चोरट्यांनी खोलीतील अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे गुळाचे सत्तर डाग चोरून नेले. ते शेतात आल्यानंतर खोलीतील सत्तर गुळाचे डाग नसल्याचे त्यांना आढळून आले. याबाबत अहमदपूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून रविवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास पोलीस कर्मचारी चिमंदरे करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.